हे काय आहे? आंधळे आणि बहिरे, आंधळे आणि बहिरे आहेत.
नाही, नसतील तर नावं काढून घेऊ आपण. ते बोलायला लागले तर आपण ऐकून घ्यावं.
लहान मुलासारखं काय चाललंय तुमच्या दोघांचं? अहो मी काय बोललो तुम्हाला? तुम्ही अरे आंधळे आणि बहिरे आहात तुम्ही दोघंही.
मला त्याच्याबद्दल म्हणायचं नाही जयंतराव, तुम्ही वरिष्ठ आहात, मला काही घालून पाडून बोला, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. ढकलण्याचे वगैरे प्रकार सांगू नका, तेवढी अक्कल हुशारी आम्हालाही आहे. तुम्ही वरिष्ठ आहात, तुम्ही आंगळे पुंगळे लुळे काही म्हणा आम्हाला.
गप्प बसा, आम्ही तुमच्या मेहरबानीने नाही निवडून येत. अरे माफी कोणाची मागायची?
सागरजी
त्यामुळे या प्रोजेक्टमध्ये MMRCL ने ILFS ला 22.60 कोटी मटेरियल ॲडव्हान्स.
उद्या पाटील साहेब,
अध्यक्ष महोदय यांना मी काय, जरा 2 मिनिटं. अध्यक्ष महोदय मी काय बोललो ह्या दोघांना? हे काय आहे? आंधळे आणि बहिरे, आंधळे आणि बहिरे आहेत.
नाही, नसतील तर नावं काढून घेऊ आपण. ते नसतील तर नावं आपण हे करून घेऊ, काढून घेऊ त्यात.
नाही नाही काढत, मी सांगतो काय बोललो हे मी सांगतो. मी काय
सांगतेच सांगते सांगतेच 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 बोलतेत.
अहो निर्देश नाही, मी काय बोललो हे परत बोलतो, काय बोललो हे परत बोलतो. अहो काय मला काय लहान मुलासारखं काय चाललंय तुमच्या दोघांचं?
सागरजी बोला लागले तर आपण ऐकून घ्यावं.
अहो मी काय बोललो तुम्हाला? तुम्ही अरे आंधळे आणि बहिरे आहात तुम्ही दोघंही. अध्यक्ष महोदय काय सांगताय? मी काय बोललो, मी काय बोललो? अध्यक्ष महोदय
पाटील साहेब, मला वाटतंय आपलं चालू करा आणि जे अपवादात्मक शब्द आहेत ते थोडेसे आपण कमी वापरावे.
मी काय बोललो हे सांगतो. हे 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 दोघं,
नाही पण असं आपलं चालू ठेवा.
हा मी बोलणं चालू ठेवतो. आणि अध्यक्ष महोदय
अध्यक्ष महोदय, मला त्याच्याबद्दल म्हणायचं नाही जयंतराव, तुम्ही वरिष्ठ आहात, मला काही घालून पाडून बोला, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही.
शेलार साहेब, शेलार साहेब,
तुम्ही मला काही मी म्हणून ऐकून घ्या अध्यक्ष, हे तुम्ही बोलाल, मला तुमचा स्वभाव आणि हुशारी ही दोन्ही माहिती आहे, म्हणून मी स्पष्टपणे मध्ये म्हटलं अध्यक्ष महोदय, त्यांना काय बोलायचं याची स्पष्टता तरी द्यावी, हे मी स्पष्टपणे म्हटलं आहे. जे सभागृहात नाही त्यांचं नाव घेऊ नये, ज्या सभागृहाचे सदस्य त्यांच्याबद्दल असेल तर नोटीस द्यावी, दोन्ही नसेल तर त्यांच्या वक्तव्यात काय बोलायचं आहे याची स्पष्टता द्यावी, हे मी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. त्यामुळे ढकलण्याचा वगैरे प्रकार सांगू नका, तेवढी अक्कल हुशारी आम्हालाही आहे. तुम्ही वरिष्ठ आहात, तुम्ही आंगळे पुंगळे लुळे काही म्हणा आम्हाला, काय अडचण नाही, तुमच्या बोलण्याचा आम्ही राग मांडणार नाही, पण मग ते तुम्ही स्पष्ट करा एवढंच म्हटलं. हा मग तेच म्हटलं आम्ही, स्पष्ट करा, नाही तर काढा रेकॉर्डवरून.
रेकॉर्डवरून काढणे एवढं वाईट काय बोललो नाही मी. जरा तुम्ही गप्प बसा, तुम्ही गप्प बसा, आम्ही तुमच्या मेहरबानीने नाही निवडून येत. अरे माफी कोणाची मागायची?
सागरजी बोलू देत, बोलू देत, बोला साहेब.
शिवीगाळ, शिवीगाळीपर्यंत नाही आलेलं.
घ्या साहेब, साहेब आपण घ्या.
मी पुन्हा सांगतो, यांनी कान उघडे ठेवावेत आणि शांतपणे ऐकावं. राज्याच्या माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री यांच्या शहरातील आणि आपले नितीन गडकरी साहेब, मेट्रो कुणी आणली? नागपूरला मेट्रो नितीन गडकरींनी आणली, ह्याच्यात तर काही शंका नाही. मी काय म्हटलं, नागपूर शहरात उपमुख्यमंत्री आणि नितीन गडकरी साहेब यांचं शहर आहे, त्या शहरातल्या मेट्रोमध्ये कॅगने हे इश्यू काढले, त्यांनी दोघांनी केले असं नाही म्हटलो शेलार साहेब. तुम्ही त्यांनी नितीन गडकरींनी हा भ्रष्टाचार केला असं नाही म्हटलो. हा, तुम्ही इतकं घाबरू नका, असं काय प्रॉब्लेम नाही. असं का नाही नाही, मी जर मला आरोप करायचे तर त्यांना नोटीस दिली असती. आरोप नाही, there is no आरोप. तुम्ही काय आहे, मी पुन्हा पुन्हा ते बोलावं म्हणून तुम्ही हा प्रयत्न करताय अशी माझी शंका आहे. मी पुन्हा आरोप, हा त्यांचा डाव आहे, मी पुन्हा आरोप रिपीट करावेत हा उद्देश आहे, पण मी तुमचा आरोप यशस्वी होऊन देणार नाही. काय? नाही, आता सरळ मी बोलतोय, असं का करताय? त्यामुळे या प्रोजेक्टमध्ये अध्यक्ष महोदय MMRCL ने ILFS ला अध्यक्ष महोदय मटेरियल ऍडव्हान्स दिला कोट्यावधी रुपयाचा, कोट्यावधी रुपयाचा ऍक्सिलरेटेड ऍडव्हान्स निविदा अटीनुसार अनुज्ञेय नसताना देखील मंजूर केला.